राम कृष्ण हरी माऊली. झाले का जेवण सगळ्यांचे? तर आमचे आत्ताच झाले. नंतर मी तुमच्यासोबत गप्पा मारायला आले. तर आज पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडचे अपडेट सांगा. आमच्याकडं खूप पाऊस झाला आज दुपारपासून, तर 2 वाजल्यापासून खूप पाऊस होता. आम्हाला दुपारपर्यंत जशी सुटका होती. आणि आज आम्ही तर मिरची लागवड केली. पाऊस थोडासा उघडेल होता ना तोपर्यंत. नंतर मग <clears throat> दुपारून तर पाऊसच आला, मग दुपारून तर काहीच काम नाही झालं. तर चला पटापटा पटापटा लाईव्हला. जेवण झाले का सगळ्यांचे? आमचे जेवण आत्ताच आवरले. सगळ्यांना रामकृष्ण हरी माऊली. आता काही 2-3 दिवसापासून पाऊस खूप चालू होता ना. तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे तर खूप पाऊस झालाय 2 दिवस, पण पावसाची पण गरजच होती म्हणा. चला पटापटा. जेवण झाले का सगळ्यांचे? शेतात काय कामं चालले? काय काय पिकं केले तुम्ही या वेळेस पावन काळात शेतामध्ये? काय काय कामं चालले तुमचे पण? तुमच्याकडे कोणते कोणते पिकं घेत्या, कुठून बोलता ते सांगा.
चला, काय काय अपडेट तुमच्या शेतातली? काय काय कामं केली तुम्ही आज? आमचे पण कोण आलंय आज लाईव्हला? संदीप खुराणे. कुराणे, जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं. तुमचं पण लाईव्हमध्ये स्वागत. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल संदीप दादा. काय करता संदीप दादा? कुठून बोलता? तुमच्या गावाचं नाव सांगा, म्हणजे कळेल मग लाईव्ह कुठपर्यंत गेली. चला, ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करून पुढं चला टपटप. बोला संदीप दादा. जेवण झालंय आमचं. तर बसले म्हटलं थोड्या वेळ चला गप्पा मारू. बालाजी दादा आलेत लाईव्हला. जय भीम दादा, रामकृष्ण हरी. युवराज शिंदे, धाराशिव मधून आपलं स्वागत आहे माय. हो का दादा? युवराज दादा, धन्यवाद, thank you. धाराशिववरून बोलतात तुम्ही. लाईक केलं नसेल तर लाईक करा. परत मोरेश्वर दादा, साई गाडी. दादा, रामकृष्ण हरी कमेंट करायची सगळ्यांनी. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करून पुढे चला. बालाजी दादा काय म्हणतात, जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? कुठून बोलता बालाजी दादा? ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा.
नांदेड जिल्हा. हो का बालाजी दादा, खूप लांबून बोलता मग तुम्ही. आमचा वैजापूर तालुका आहे. बालाजी दादा, शेतात काय केलेलं आहे तुम्ही? बालाजी दादा, जेवण झालं का तुमचं? चला पटपट. ना बालाजी दादा काय म्हणतात, कापूस, सोयाबीन, हळद लावली का तुम्ही? आळंद झालं दादा, ते हळद पाहिजे होतं. आमच्याकडं पण सोयाबीन पण करतात थोडं तुरळक आणि कपाशी जास्त करतात, मक्काची जास्त पीक घेतात. परत त्यानंतर कांदे पण घेतात. मच्छिंद्रा होंडे, ताई तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे सध्या पाऊस बंद आहे. दादा, आमच्याकडं आता सध्याला म्हणजे बंद झाला थोड्या 5 मिनिटापूर्वी, म्हणजे 5-10 मिनिटापूर्वी तर खूप पाऊस चालू होता. तशी बारीक झुळूक तर मुळमूळ चालूच आहे. तर पाऊस भरपूर झाला, काल पण झाला ना आज पण झाला, खूप पाऊस झाला. मच्छिंद्र दादा, तुमचं काय काय काम चाललं? जेवण झालं का? आमचं जेवण बिवण झालंय. मच्छिंद्र दादा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, लाईक डन करा.
साई मल्हार कुठून आहेत? आम्ही का साई मल्हार, आम्ही वैजापूर तालुक्या शिरसगाव इथून बोलतो. तर सिद्धेश कदम ताई नमस्कार. हो सिद्धेश दादा, रामकृष्ण हरी, तुम्हाला नमस्कार. जेवण झालं का सिद्धेश दादा? साई दादा, जेवण झालं का तुमचं पण? सगळ्यांना रामकृष्ण हरी. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा. तुमच्या ताईसाठी एक लाईक नाही का? मच्छिंद्र दादा, लाईक केलंय ताई, आम्ही येवलेकर नाशिक. हो का दादा? <laughs> येवलेकर. येवलेला येत असतो ना दादा आम्ही काही कामानिमित्त. येवलेकर म्हणजे नाशिकला येत येत नाही आम्ही लई लांब. मला वाटलं येवल्याला. हो, कळवलं मला. चला टप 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 टप. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा. पुढं चला. जेवण झाले का सगळ्यांचे? मच्छिंद्र दादा, शेती करता का काय करतात? काय केलं आता पिक शेतामध्ये? चला पटपट पटपट लाईव्ह.
सगळेजण छान छान कमेंट टाका. कुठून बोलता हे सांगा. मच्छिंद्र दादा काय म्हणतात? ताई, तुमचं झालं का जेवण? ताई, शेतीच करतो आम्ही. तालुका, हा आमचा तालुका येवला, तालुका जिल्हा नाशिक. येवला जिल्हा नाशिक. हो का दादा? हा, बरोबर आहे. माझ्या आत्ताशी डोक्यात आलं. शेती करता, शेतात काय केलं आता दादा? आमच्या शेतात डाळिंबे, परत अद्रक पण आहे. कोरपड शेती आमची मुख्य कोरपड शेती आणि डाळिंबे. तर त्यात डाळिंब नवी बागामध्ये मिरच्या लावलेल्या आहे, लवंगी मिरच्या. आणि मक्काचं शेत आहे, भुईमुग आहे, बाजरी आहे. एवढे पिकं घेतो आम्ही. मूग आहे. जनावरांसाठी मक्का. हो का दादा? जनावरांचा धंदा करतात का तुम्ही? म्हणजे जनावरांना गाई पाळलेल्या आहे का? दूध व्यवसाय आहे का तुमचा? चला पटापटा पटापटा लाईव्हला ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा. दूध व्यवसाय करतो ताई आम्ही. हो का दादा? हो, माझा भाऊ पण खूप मोठा व्यवसाय त्याचावाला. त्याच्या जवळ जवळ 30 ते 40 गाय आहे दूध दुभत्या. तर त्याचा पण चांगलं चालतं व्यवसाय. 300-300 लिटर दूध घालतो तो. चांगलं असतं, पण फक्त थोडं दर्शिक यांना करावं लागतं ते. लय असं जबरीचं काम असल्यावर झालं, त्यांना वैरण टाकावंच लागते, दूध धारा काढावंच लागतं दररोज दररोज, सकाळ संध्याकाळ. आणि तरी मार्विन 020. तर मार्विन दादा, कुठून बोलता तुम्ही? तर प्रशांत दादा घुगे. प्रशांत दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का प्रशांत दादा? रामकृष्ण हरी तुम्हाला. तर काय वीरमॅन, हो का दादा? वीरमॅन. प्रशांत दादा लय दिवसा मिळून आले लाईव्हला. काय करता प्रशांत दादा काम? लाईक केलं नसेल तर लाईक करा दादा.
जेवण झालं का प्रशांत दादा? माविन दादा, कुठून बोलता ते सांगा. तुमची कमेंट मला वाचता नाही यायची, कारण की तुमची वेगळ्या अक्षरामध्ये कमेंट आहे. तर प्रशांत दादा लाईनमॅन हा का दादा? सगळ्यांना रामकृष्ण हरी. जेवण झाले का सगळ्यांचे? चला पटपट पटपट, ज्यांनी कोणी लाईक केलं लाईक करा. का
हम्म.
कम टाइम पास लावला?
चालूच आहे ते.
हम्म.
काय तू काही काढली काही.
काय बोलत बसेच गप्पा मारीत.
लोक लावी.